हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा गार्डनशी रिलेटेड असणार आहे. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे 6 अशी झाडे जी तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये असायलाच हवी. मनी प्लांट, तुळस हे सगळे नॉर्मली सगळ्यांच्या घरी असतात आणि ते झाडं जी आहेत ती शुभ मानली जातात. त्याऐवजी कुठली झाडं आपल्या घरात असायला हवी हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि त्या झाडांचे फायदे काय आहेत हे सुद्धा मी शेअर करणार आहे. यातली एक दोन झाडं जी आहेत ती माझ्या घरीसुद्धा आहेत. बाकीची जी झाडं आहेत ती माझ्याकडे सुद्धा नाही आहेत, पण जेव्हा मी नेक्स्ट टाईम माझी झाडांची खरेदी करणार आहे त्यासोबत ती झाडंसुद्धा मी घेऊन येणार आहे. आजची जी 6 झाडं मी तुमच्याशी शेअर करणार आहे त्याऐवजीसुद्धा तुळस आहे, मनी प्लांट आहे, जेड प्लांट आहे, हे नॉर्मली सगळ्यांच्या घरी असतंच आणि ही झाडंसुद्धा शुभ आहेत. त्यामुळे या झाडांव्यतिरिक्त ची दुसरी जी झाडं शुभ असणार आहेत ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया आपल्या पहिल्या झाडापासून आणि ते आहे पारिजातकाचं झाड. पारिजातक किंवा प्राजक्ता असे दोन नावं आहेत या झाडाची. हे झाड आपल्या घराच्या आजूबाजूला लावल्यामुळे घरात नेहमी सुखसमृद्धी राहते. माझ्याही घरात मागच्या बाजूला हे झाड मी लावलेलं आहे आणि याचा जो सुगंध येतो तो इतका सुंदर येतो, एकदम हलका असा मंद सुगंध येतो. याची फुलं देखील दिसायला खूप सुंदर आणि सुरेख आहेत. असं म्हटलं जातं पारिजातक हे एक 14 रत्नांपैकी एक रत्न आहे जे देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनातून मिळालेलं आहे. पारिजातकाचं रोप लावायला जर तुमच्याकडे जागा नसेल पुरेशी तर ते तुम्ही कुंडीतसुद्धा लावू शकता. अतिशय शुभ असं हे झाड घरी लावल्यामुळे सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरी या झाडाचं एखादं रोप कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये लावलं पाहिजे. दुसरं जे झाड आहे हे आहे शमीचं झाड. शमीच्या झाडाला शनिदेवाचं प्रतीक मानलं जातं. शमीचं झाड हे अतिशय पूजनीय आहे आणि ते आपल्याला शत्रूंपासून वाचवतं. तुमच्याकडे जर शमीचं झाड असेल तर दर शनिवारी संध्याकाळी त्याच्यासमोर दिवा लावल्यामुळे तुमच्या शत्रूंचा विनाश होतो. तुमच्याकडे जर जागा नसेल तर हे झाड तुम्ही कुंडीत देखील लावू शकता. शमीच्या झाडामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची शक्ती असते. त्यामुळे बाल्कनीत किंवा अंगणात तुम्ही कुठेही हे शमीचं झाड लावू शकता.
आता वळूयात आपल्या तिसऱ्या शुभ झाडाकडे आणि ते आहे काळा धोत्र्याचं झाड. हे जे झाड आहे ते शंकर आणि गणपतीला अतिशय प्रिय असं झाड आहे. जरी याला काळा धोत्रा असं म्हणत असले तरी याची फुलं जी आहेत ती पर्पल रंगाची असतात. या फुलांमध्ये ग्रीन आणि व्हाईट असे दोन कलरसुद्धा असतात, पण हे काळा धोत्र्याचं झाड अतिशय शुभ मानलं जातं. हे झाड जर तुम्ही लावणार असाल तर ते घरात तुळशीच्या शेजारी लावा, त्याने त्याचे अधिक फायदे मिळतात. घरात सुख समृद्धी आणि शांती राहते. हे एक जंगली झाड आहे आणि ते तुमच्या घराच्या आसपास कुठेही उगवून येऊ शकतं. काही लोकांचं असं म्हणणं असतं की हे झाड घरात लावलं नाही पाहिजे, पण हे झाड घरात लावल्यामुळे त्याचे भरपूर असे शुभ फायदे आपल्याला मिळतात. या झाडाची जी फळं असतात ती विषारी असतात, त्यामुळे घरात जर तुमच्या लहान मुलं असतील तर त्यांच्याकडे लक्ष मात्र ठेवा. या झाडाची फळं आणि फुलं दोन्हीसुद्धा श्रावणामध्ये शंकराला अर्पण केली जातात, त्यामुळे अतिशय सुख आणि समृद्धी देणारं हे झाड आहे आणि ते प्रत्येकाने आपल्या घरात लावलं पाहिजे. आता वळूया आपल्या चौथ्या झाडाकडे आणि ते आहे गोकर्णीचं झाड. पर्पल कलरची जी गोकर्ण असते ती अतिशय शुभ मानली जाते. या झाडाचा वेल तुम्ही घरात किंवा अंगणात कुठेही चढवू शकता. अगदी घरातल्या छोट्याशा कुंडीमध्ये जरी तुम्ही याच्या बिया टाकल्या तरी हे झाड खूप छान प्रकारे उगवतं. हे गोकर्णीचं फूल दोन रंगांमध्ये असतं, एक पांढऱ्या रंगाचं असतं आणि एक पर्पल रंगाचं. ज्या घरात गोकर्णीचं झाड असतं त्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. असं म्हणतात की घरात गोकर्णीचं झाड लावल्यावर पैसा कधीच कमी पडत नाही. कुठलंही झाड जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा फक्त ते पॉझिटिव्ह एनर्जीने लावा. कुठल्या दिशेला कुठलं झाड लावावं याच्या मी पूर्णपणे विरोधात आहे, कारण झाडं तुम्ही कुठल्याही दिशेला लावा, फक्त त्यांची काळजी व्यवस्थित घ्या. त्या झाडांना ऊन पाणी व्यवस्थित मिळालं की कुठेही तुम्ही ती झाडं लावली तरी त्याचे रिझल्ट हे पॉझिटिव्हच येतात. आता वळूयात आपल्या पाचव्या झाडाकडे आणि ते झाड आहे बेलाचं झाड. बेलाचं जे झाड आहे ते सहसा आपल्याला इझिली मिळत नाही, पण तुम्हाला जर इझिली ते एखाद्या नर्सरीमध्ये मिळालं तर ते तुम्ही नक्की घरी घेऊन या आणि ते तुमच्या अंगणात किंवा कुंडीमध्ये लावू शकता. सगळ्यांनाच माहीत असेल बेलाचं झाड हे श्री शंकरांना अतिशय प्रिय असं झाड आहे. श्रावणात किंवा सोमवारी शंकराला बेलपत्र वाहिलं जातं, त्यामुळे जर सहजासहजी तुम्हाला हे झाड कुठे मिळालं तर हे तुम्ही नक्की आणा घरी. एखाद्या छोट्या कुंडीतसुद्धा हे छान ग्रो होतं झाड. आता वळूया आपल्या शेवटच्या झाडाकडे. हे जे झाड आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतं, त्यामुळे तुमच्या घरी जर खूप जास्त जागा असेल तरच तुम्ही हे झाड लावू शकता. आणि ते झाड आहे आवळ्याचं झाड.
आवळ्याचं झाड ज्या घरांमध्ये लावलं जातं त्या घरांवरती महालक्ष्मीची कृपा सदैव राहते. आवळ्याचे औषधी गुणधर्म देखील भरपूर आहेत. त्यामुळे तुमच्या घराच्या अंगणात जर भरपूर जागा असेल तर तुम्ही आवळ्याचं झाड तुमच्या घरी लावू शकता. अजूनही बरीचशी शुभ अशी झाडं आहेत जी तुम्ही तुमच्या घरात आणि घराच्या बाहेरसुद्धा लावू शकता. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यूजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.